Dip's Art Passionमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मैत्रिणींनो, पावसाळी हवेत वातावरण प्रसन्न आणि शुद्ध करणारा तसंच डास प्रतिबंधक असा धूप तयार करूयात. आता इथे मी या दोन लहान गोवऱ्या घेतल्या आहेत. या गोवऱ्या आपण धूर तयार करण्याकरता वापरत आहोत. आता या गोवऱ्या चांगल्या पेटवून घेऊयात. एक धूपदाणी घेऊयात. पाहू शकता या गोवऱ्यांचा चांगला विस्तव तयार झाला आहे. थोडं वारं घालून विस्तव अजून चांगला पेटवून घेऊयात. आता या पेटलेल्या गोवरीवर चिमूटभर ओवा घालूयात. चिमूटभर बडीशेप, एक लवंग आणि अगदी लहान असा दालचिनीचा तुकडा घालूयात. 2 कापराच्या वड्या आणि चिमूटभर कडुनिंबाची पावडर घालून हा आपला धूप तयार झाला आहे. पाहू शकता. एक तिळाच्या तेलाचा आणि दुसरा हा कडुनिंबाच्या तेलाचा असे 2 दिवे लावून घेऊयात. साधारण 5 ते 6 मिनिटं ही गोवरी पेटती राहते आणि त्यानंतर जवळजवळ 1 ते 2 तास घरात छान असा धुपाचा वास येत राहतो. मैत्रिणींनो, लवंग, दालचिनी, कापूर आणि कडुनिंब यांच्या वासामुळे डासांना प्रतिबंध होण्यास मदत होते. तर ओवा आणि बडीशोपेतल्या व्होलाटाईल ऑइलमुळे हवा शुद्ध व्हायला मदत होते. तर असा हा घरगुती परंतु तितकाच परिणामी असा वातावरण प्रसन्न करणारा आणि डास प्रतिबंधक आरोग्यदायी धूप.
मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा या पावसाळी हवेत कोणते नैसर्गिक आणि डास प्रतिबंधक असे उपाय करत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.